Ulhasnagar शहरवासियों के लिए महानगर पालिका द्वारा एक बार फिर अभय योजना लाकर बकाया संपत्ति कर के ब्याज में शत प्रतिशत छूट देने का आह्वान किया गया है. छब्बीस फरवरी से तीन मार्च तक इस योजना का लाभ शहरवासी उठा सकते हैं. इस वर्ष का यह अंतिम अभय योजना है, अत इसका मतलब लाभ जरूर उठाएं. मनपा आयुक्त अजीज शेख ने बताया कि इस योजना की तीन मार्च को समाप्ति के बाद बकाया संपत्ति कर वालों के खिलाफ जब्ती की कार्रवाई की जाएगी. इसीलिए समय पर अपना बकाया संपत्ति कर भरें और योजना का लाभ लें.
लोकल पकडताना प्रवाशांचे मोबाईल हिसकावून चोर पसार होत होता. एका घटनेचा सीसीटीव्ही समोर आल्यानंतर आरोपी कोण आहे हे निष्पन्न झालं. मात्र पोलिसांनी तपास सुरू केला तेव्हा माहिती पडलं की हा चोरटा आधारवाडी कारागृहात आहे. सलमान अन्सारी असं या चोरट्याचं नाव असून त्याने आतापर्यंत आठ प्रवाशांचे महागडे मोबाईल लंपास केले होते. कल्याण क्राईम ब्रांच पोलिसांनी त्यांच्याकडून आठही मो-, महागडे मोबाईल हस्तगत केलेत. काही दिवसांपासून मध्य रेल्वेच्या काही रेल्वे स्थानकात चोरीच्या घटना वाढल्या होत्या. विशेष करून प्रवासी जेव्हा लोकल गाडी पकडण्याच्या तयारीत असतात त्याचवेळी चोरटा त्यांचे मोबाईल हिसकावून पसार होत होता. एकोणवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी असाच एक प्रकार कल्याण रेल्वे स्थानकात घडला होता. या प्रकरणात कल्याण रेल्वे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. रेल्वे पोलिसांसह कल्याण रेल्वे क्राईम ब्रांच पथकानेही या प्रकरणाचा तपास सुरू केला. पोलीस आयुक्त रवींद्र शिसवे, उपायुक्त मनोज पाटील, कल्याण रेल्वे क्राईम ब्रांचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अर्शद शेख यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू करण्यात आला. पोलिसांनी रेल्वे स्थानकातील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता त्यात एक चोरटा दिसून आला. दिसून आलेला चोरटा हा सराईत गुन्हेगार होता. त्याचं नाव सलमान अन्सारी असं आहे. तो भिवंडी येथे राहणारा आहे. पोलिसांनी सलमानचा शोध सुरू केला. पोलिसांना अशी माहिती मिळाली की सलमान हा चोरीच्या प्रकरणात आधारवाडी कारागृहात आहे. पोलिसांनी त्याचा ताबा घेतला. त्याची पोलीस कस्टडीत चौकशी करण्यात आली. त्याने याआधी आठ प्रवाशांचे मोबाईल चोरल्याची कबुली दिली. त्याने महागडे मोबाईल चोरले होते. हे सगळे प्रकार कल्याण रेल्वे स्थानकात घडले होते. आता या प्रकरणाचा तपास सुरू आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.